आता नका फुटबार ओल्या ओल्या म्हणतात.
घरात आता
घरान झाला आमचा फोटो डायरेक्ट.
घरात नेणार डायरेक्ट तुला.
तिथे नाही का आम्ही काम धंद्याला लागू भांडी घासायला.
सलमान खानला भेटायला पण सलमान खानच नाही, पण रानू मंडल पहिली दिसली. आईल बघा सलमान खानचा बंगला. साई इच्छा इथेच आलेलो आहे आपण आणि भाऊंचा शॉप आहे आणि भाऊनी जबरदस्त मूर्त्या आणल्यात, कारण की मी तर अशा मूर्त्या पहिल्यांदाच बघतोय. आणि मूर्त्या बघा तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये, आणि जेवढे आपले आगरी समाजाचे आणि अनेक समाजाची जेवढी पण पब्लिक असेल तर नक्की आपल्या भाऊंच्या दुकानाला व्हिजिट द्या. चला गाईज, आपण आलेलो खारदांड्याला गणपतीच्या कारखान्यामध्ये आणि तिथे आपल्याला भेटलेली दुर्गा रील्स क्वीन ना.
हा, उपवास चालू आहे ना, आमचे दशमाचे उपवास आहेत ना.
हा उपास आहेत दादू.
हम्म, दहा दिवस
खाली कसं इंस्टावरती व्हिडिओ कसे चालू आहेत तुझ्या?
माझं धुमधाम चालले.
धुमधाम भाई, डायरेक्ट धुमधाम. So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईस, आज आपण चाललोय खारदांड्याला. खारदांड्याला जायचं कारण म्हणजे तिथंशी ना आज गणपती बाप्पाच्या कारखान्याची ओपनिंग आहे. ते ओपनिंगला मला आणि रुपांशला बोलवले. तर आता मी चालले, माझ्यासोबत मॅक्स आणि दादा असेल. दादा असल्यावरती चला थोडक्यात थोडक्यात आपण कॉमेडी करू. रुपांश काय बोलतो मग?
लय भारी काम होतं आम्ही. मला शाळेत जायला लागतं आणि तुम्ही डब्बा चण खायला येऊ ठेवले.
मग चणे खायला त्यांनी चणे ठेवतो मी आणि कच्च कच्च चणे खातो.
कच्चे
का तू खात नाही कच्च चणे?
खाता ना.
वाल्या घालायला वजवते रे आज तुम्ही मस्त दिसलं असतं.
वाला नको बाबा, वाला घातलं बाबा टीचर.
टीचर का बोलतोय, भांडी भरतो टीचर.
तुला ना माहित टीचरांच्या कशा आहात.
डेंजर आहे टीचर,
डेंजर इंग्लिश टीचर आम्हाला ती वाचवते म्हणजे लय डेंजर.
इंग्लिशची टीचर आहे. हा का? हा ना.
हम्म कुठे चालले आपण आता?
खारदांडा,
खार दांडा. मला वाटलं खार बावला.
खार खारदांडा लय लांब, दीड घंट्याची रनिंग आहे.
लय लांब दीड ना, मग आपण पोहोचू चारला.
हो हो, चारला पोचू, साडेसहाला आपल्या तिथं बोलवले.
किती साडेसहाला.
तिच्या जाऊ मरीनला फिरायला मग मग भावज्या बोलतो नुसता मरीनला फिरत.
चल जाऊ मग, मज्जा येईल का?
पण आज पाऊस कवरा गाईस, पाऊस भरपूर आज.
जाऊ ना. थांबला बी ना आपले ते कवडं पाणी भरले रस्त्यानच.
हो ना, ठीक आहे चल मग.
चला आम्ही चाललो आता खारदांडेला.
हम्म
आमची ब्लॉग कधी तुम्ही अशीच कंटिन्यू राहा.
कंटिन्यू राहा. हम्म
ग गणपतीचं विसर्जन नका
विसर्जन लगेच कसा मेंटल. मला काय बोलायचं, दरवेळीचीच नाटक आहेत की.
आई आई आपल्याला सीएनजी भरत होतो, सीएनजी नाही. हा मोबाईल लाईनीला लागलो तो लाईट गेली, आता काय करणार?
सीएनजी कुठे भरलीस?
नाही केली.
हा
टिपरिया काय बोलतो मा, बिंदास राहायचा काय, घाबरता नाही.
पावसान तुझ्या
<laughs> तर गाईच दादाचं काय चाललंय बघा.
हा, काहीच चालला नाही. पेट्रोल आपल्याला पेट्रोल टाकून आणली, आता हजार रुपयाचं पेट्रोल टाकलं सीएनजी आपण पुढे भरूया.
ठीक आहे, सीएनजी टाकतो, चल चालेल.
हा चालेल, चला निघूया का?
पैसे तुम्ही द्यायचं, पैसे
चला.
कशाला दादा,
तुम्ही द्यायचं.
पैसे
दादा शेट असताना आपण घाबरायचा का सीएनजी टाकायला?
रुपांश नवरदेव आपण चालवले. हा आपण कसं काय टाकणार?
हा.
हा
पोचला तर पोचला, ना तर हा येऊ रिटर्न आपण. हा?
रुपान बघला का दादा चॅप्टर ना जाम लय ना.
नाही
दादाने आवर काम होतं, दादाने टाकायला पाहिजे ना सीएनजी.
नाही, तुम्ही टाकायला पाहिजे. तू ब्लॉग वाले यायला पाहिजे होतं ना.
बना हा तू पैसे कमवशील.
तू बिल्डिंग बनवलास,
हा हा ना.
बिल्डिंग बनवणारे जास्त पैसे कमवते. अरे चार चार पाच पाच लाख रुपये घेते ह्यो माणूस.
ब्लॉग बनवायला घ्यायला नको.
चला गाईज, आपण आलेलो खारदांड्याला गणपतीच्या कारखान्यामध्ये आणि तिथे आपल्याला भेटलेली आहे दुर्गा रील्स क्वीन ना.
हा, उपवास चालू आहे ना आमचे, दशमाचे उपवास आहेत ना.
हा उपास आहेत, दहा दिवस उपास आहेत.
हम्म, दहा दिवस.
मग इथे गणपती बघायला आले, गंटन दे ना.
हा आहे ना माझी
हा
खूपच माहिती.
गाईज दुर्गा आले. दादा लय फेमस आहे बाबा.
हा.
मा
दुर्गा गणपती बुक करतोच वाटतं आता.
दुर्गा वाटतं गणपती बुक करते.
झालं?
कशी का तुमच्या इकडे आले?
ते आमच्याकडे राहते.
इथेच राहते ती.
हो, राहायला इथं.
गाईच दुर्गा आलेली आहे. दुर्गा इकडे बघ, गणपती बुक करायला आले काय?
हा नाही, राणीताईचा गणपती बघायला येईल.
मा गणपती बघायला आयलू. हो कोणची?
हा, ते राणीताईची ना आमची, माझी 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 बहीण, तिची गणपती बुक.
हा तिचा गणपती बुक करायला आले.
हा, आई ती येईल आता.
लगीन कवा झाला?
येईल.
झाला नवरा?
धोतर बघ किती छान छान वाटतं.
वाघ धोतर वगैरे खूप छान छान आहेत ना. बाकी आम्ही एकदम मस्त
चांगले, तुम्ही कशा आहेत?
आम्ही पण चांगलेच, आम्ही पण.
मजेने आहे. आम्ही बी एकदम चांगले. आपली साक्षी मुंबईकर काय बोलते?
हा आहे ना, आता आम्ही अजमेरला जाऊन येलो ना साक्षी मुंबई बरोबर.
कुठे जाऊन आली?
अजमेर.
अजमेर.
हा हो, आमचे माझी गुरु आहे ना, माझी सलमा मम्मी, ती माझी आई लागते, तिने मला घेतले ना गोद.
अजमेरला? हा पोर घेतले तुला? अरे बाबा, मग लग्न कधी केला?
नाही, आमच्यामध्ये ते घालायला लागते ना किन्नर लोकांमध्ये, म्हणजे यल्लमाचं रूप आहे ना,
घालायला लागतं, घालायला लागतं.
बरोबर बरोबर, हा बरोबर बरोबर आहे.
यल्लमाचं रूप येतात ना बोलतात.
यल्लमा त्यांची देवी असते.
हा, आणि कर्नाटकची.
बरा झाला. चला बघा गणपती बाप्पाच्या इथे आम्ही मूर्त्या बघायला आलेलो खारदांड्याला. खारदांड्याला आल्याच्या नंतर भेट कधी झालीच ती ना कधी नाही, आणि आज भेट झालेली आहे आपली दुर्गाची. बघा दुर्गा, खरं तू दुर्गा देवीच आहेस का बाकी.
हा,
चांगला दर्शन झाला आमचा आज, मस्त. मग काय बोलणार तू खाली? कसं इंस्टावरती व्हिडिओ कसे चालू आहेत तुझ्या?
माझं धुमधाम चाललं.
धुमधाम भाई, डायरेक्ट धुमधाम. मार्केट जाम करून टाकले वाटतं तुम्ही डायरेक्ट.
हा हा,
हा पाहिजे पाहिजे, मार्केट जाम पाहिजे नाही का?
हम्म.
मग काय बोलतो बाकी?
चांगलं तुम्ही कसे आहेत? तुम्ही चांगले आहेत.
आम्ही पण मस्त. गणपतीच्या मूर्त्या कशा आहेत त्या सांगा आधी.
छान वाटतं, एकदम छान छान आहे. मला भावाचं ना दरवर्षी माझ्या भावाला येऊ दे गणपती, मी त्याच्या चाहती हो.
हा
दहा वर्ष हर वर्षी मला जायचं गणपती येऊ दे आणि विकू दे आणि माणसं येऊ दे इथे, घेऊन जाऊ दे.
हा आशीर्वाद द्यायला आले दुर्गा, आशीर्वाद द्यायला आले वाटतं.
मग दहा दिवस उपास ना, मी अजून काही खाणार नाही ना, दहा दिवस करते ना दशमा. दशमा बसली बुधवारी रात्री आली तोंड टाकून.
दहा दिवस उपास?
ते श्रावण महिन्यामध्ये येते ना, पार्वतीचंच रूप आहे ना ती.
अरे बाबा, तू याला ओळखते का?
बाळमूर्ती होती ती
कसं आहे रे बाबू, कधी आला?
अरे बा,
वाव, मस्त मस्त आहे.
मा मस्त मस्त आयलंड बघ मूर्त्या. चला गाईस, तर आता आपण आलेलो आहे साई इच्छा इथेच आलेलो आहे आपण आणि भाऊंचा शॉप आहे आणि भाऊनी जबरदस्त मूर्त्या आणल्यात, कारण की मी तर अशा मूर्त्या पहिल्यांदाच बघतोय. आणि मूर्त्या बघा तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये, आणि जेवढे आपले आगरी समाजाचे आणि अनेक समाजाची जेवढी पण पब्लिक असेल तर नक्की आपल्या भाऊंच्या दुकानाला व्हिजिट द्या. जर भाऊंचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर नसेल तुम्हाला भेटत ना, तर आपल्या ब्लॉगच्या स्क्रीनवरती आणि आपल्या डिस्क्रिप्शनवरती तुम्हाला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर पूर्ण भेटेल. आणि आता विचारू आपण भाऊला का भाऊचा शॉप किती वर्ष झाले भाऊ तुमचा इथे शॉप आहे?
पाच वर्ष झाली.
तर भाऊंच्या शॉपला इथे झालेले आहेत पाच वर्ष. आणि भाऊ तुम्ही मूर्त्या कुठून आणल्यात?
पेण अमरापूर.
पेण अमरापूर वरून आणलेल्या आहेत मूर्त्या. आणि चला तुम्हाला आता आपण मूर्त्या दाखवतो.
चला चल भाऊ, आता मूर्त्या तुझे कुठले कुठले स्पेशलिस्ट आहे ते दाखव आणि काय काय त्याच्यामध्ये बनवलेलं आहे ते ते इथून सुरुवात पासूनच दाखव.
माझ्या माझ्या स्पेशल मूर्त्या आहेत. एक साऊथ इंडियन लुक दिला आहे आपण, साऊथ इंडियन लुक दिलाय ह्याला.
या मूर्तीला का? ओके,
ह्या मूर्तीचं नाव अघोरी आहे, अघोरी आहे, शंकर स्वरूप आहे.
अघोरी रूप दिलाय का? ते किती फुटामध्ये ते पण सांग.
हे पावणे दोन फूट ते दोन फुटामध्ये याची होते. ह्या विठ्ठल आहे, विठ्ठलाचं रूप दिलंय. याला वासुदेव पण रूप येतो आपल्याला.
वासुदेव रूप देता पण येतो का? ठीक आहे. आणि
हा पण दोन फूट आहे, हा पण अघोरीच आहे, पण ही मोठी बॉडी आहे,
अच्छा, ही बॉ- मोठी बॉडीमध्ये आहे का?
मोठी बॉडीमध्ये आहे आणि ती छोटी बॉडीमध्ये आहे.
छोटी बॉडीमध्ये गौराई आपली.
आणि ही आहे गौराई आपली, ही कालच रेडी केलेली आहे डिस्प्लेसाठी.
अच्छा, जे आपले पाच दिवसाचे गौरी येतात ते त्या टायमाला आपण घेऊन जातो हे.
त्या त्यासाठी माझ्या इथे हे जास्त चालतात गौराईसाठी. आणि गौराई
आणि पूर्ण सजावट वगैरे करून भाऊ तूच देतो ना सर्व?
हो, सर्व सर्व मीच देतो, दागिने वगैरे घालून सर्व मीच देतो.
सर्व सर्व काही करायची इच्छा नाही, फक्त या चॉईस करा, घरी जाऊन बसवा.
काही करायची गरज नाही, आणि घरी जाऊन बसवा. आणि माझी स्पेशल मूर्ती आहे ह्यामध्ये आहे, ही मातीची आहे,
ठीक. अजून इथे अच्छा, ही मातीची पण आहेत का?
ही मातीची आहे,
म्हणजे आपल्याकडे पीओपी आणि माती दोन्ही मिक्स आहेत.
दोन्ही मिक्स आहेत. ही मातीची मूर्ती आहे, हे सर्व हा माती सेक्शन आहे पूर्ण.
ओके.
आणि माझी फेवरेट मूर्ती तर ही कृष्णा आहे.
कृष्णाचे हे सर्व सर्व तुम्हीच केलेलं आहे का?
हो हो, सर्व मी
त्याच्यामध्ये काय काय लावलेलं आहे कृष्णाच्या मूर्तीमध्ये?
धोतर घातलेलं आहे, फेटा घातलेला आहे, सगळं डेकोरेट केलेलं आहे, बासरी घातलेली आहे आणि प्रॉपर हिला केलेली आहे.
बरोबर.
त्यानंतर ही आहे शिवरेकर पॅटर्न बोलतो याला.
अच्छा, काय पॅटर्न आहे?
ब्राह्मण शिवरेकर ब्राह्मण हा खूप आता ट्रेंडिंगला पीस चालू आहे आणि ह्या ह्या पीसला खूप डिमांड आहे माझ्या इथे.
शिवरेकर पॅटर्न का? ओके, खूप डिमांड आहे. ती किती फुटाची आहे?
मूर्ती आहे दोन फूट, पण तिला फेटा वगैरे घालून सव्वा दोन फुटापर्यंत सव्वा दोन फुटापर्यंत जाते.
सव्वा दोन फुटाची होते ती फेटा पूर्ण घालायच्या नंतर.
बाकी सर्व केलेले आहेत, मीच केले. आणि ही काल बनवली आहे, विष्णू स्वरूप आहे हिचं.
या मूर्तीला काय बोलतात?
विष्णू स्वरूप आहे, विष्णू.
विष्णू स्वरूप बोलतात का?
हो.
याच्यामध्ये अजून काय काय ऍड होणार आहेत का?
आता फक्त चक्र ऍड व्हायचं आणि शेला ऍड व्हायचं आहे, बाकी मूर्ती एकदम ओके आहे.
अच्छा, ओके. म्हणजे सुदर्शन चक्र येणार आणि जे प्रॉपर तुम्ही आपण बघतो विष्णूच्या अवताराला, विष्णूच्या हातामध्ये कमल असतं, फूल असतं, तो पण एका हातामध्ये ना एका हातामध्ये सुदर्शन चक्र आपल्याला बघायला भेटणार.
हो, चक्र येणार.
आणि गदा आणि शंख, शंख ते हे सर्व आहे.
शंका.
आणि त्याच्यानंतर पुढं पण अजून ही दादा कुठली ही मूर्ती कुठली आहे?
ही टिटवाला आहे, टिटवाला बोलतात तिला, बैठी आसन टिटवाला बोलतात त्या मूर्तीला.
टिटवाळा आहे का? अच्छा, म्हणजे टिटवाळ्याचा जो ओके, टिटवाळ्याला जी आपल्याला मूर्ती बघायला भेटते ती मूर्ती आहे का?
हो
याची पण तयारी खूप छान केली आहे दादा. ही पण तुम्हीच केलेली आहे, म्हणजे इकडचे सर्व मूर्त्या तुम्हीच केलेल्या आहेत ना?
हो मिस हो हो मिस केली, ही पण मिस केली आहे मूर्ती,
याच्यावर तू चॉईस कसा करतो का या मूर्तीला हाच कापड बसला पाहिजे किंवा हीच तयारी झालेली पाहिजे?
कारण पाच वर्षाचा नॉलेज आलं आहे त्या गोष्टीबद्दल, मला एक्सपिरियन्स आलेला आहे.
एक्सपिरियन्स झालेला आहे तुला,
आणि रील्स बघतो, कॉम्बिनेशन बघतो, काय कॉम्बिनेशन जाईल मूर्तीला, त्या हिशोबाने मी थोडं म्हणजे सर सर्चिंग खूप असते माझ्यात.
थोडा ऑब्झर्व पण करत असशील की आ- असं बसेल. बरोबर. आणि या मूर्तीला काय म्हणतात आपण?
फर्निचर बोलतो त्याला. हे दोन्ही मूर्त्या फर्निचर आहेत, फर्निचरवर बसले म्हणजे फर्निचर बोलतात, आसनच बोलतात, पण त्याला फर्निचर आसन बोलतात.
अच्छा, फर्निचर याच्यामध्ये फर्निचर आसन बोलतात.
आणि ही आहे ट्रेंडिंग चाललेलं आहे सर्वात, हे तीन पाच वर्ष ट्रेंडिंग पीस चालले.
हे का?
हो,
हे मूर्तीला काय पॅटर्नला काय बोलतात का?
या पॅटर्नला बोलतात चौरंग, चौरंग पॅटर्न बोलतात.
चौरंग पॅटर्न. ओके, चौरंग पॅटर्न.
ही आपल्या अजूनपर्यंत पाच वर्षामध्ये खूप डिमांड आहे या दोन पीसला, खूप डिमांड आहे ऑल इन महाराष्ट्र डिमांड खूप आहे.
या दोन पीसला का? खूप बरोबर. खूप त्यांची तयारी पण खूप असं भटजी बुवा लोकांसारखं घातलेलं आहे पूर्ण.
त्यानंतर ब्राह्मण टाईप दिलं, चौरंगावर बसलेली आहे ती मूर्ती, ब्राह्मण टाईप आहे.
अच्छा, ओके. आणि आपण मागे पण आता ही कुठली ही ही
आणि ही बुकिंगची झालेली आहे, सोफा फर्निचर आहे, बुकिंग झालेलं पीस आहे, नाही सार्वजनिक आहे, सार्वजनिक आहे माझ्याकडे.
अच्छा, हे घरात गेलेली आहे का? सार्वजनिक मध्ये बुक झालेली आहे.
आणि ही आहे कमलावरती आहे,
ही कमलावरती आहे, तुम्हाला ब्रह्म कमलावरती म्हणजे ब्रह्माचा काय
ब्रह्म कमलावरती आहे. ही जेजुरी खंडोबा आपला, हे डमरूवरती बसवले आणि ती एक बॅलन्सिंग केलेली आहे, जास्वंदीच्या फुलावरती आहे, बघू शकतो तुम्ही.
जेजू खंडोबाचा अवतारामध्ये बॅलन्सिंग के जास्वंदीच्या फुलावरती. हम्म, पूर्ण प्रॉपर बॅलन्सिंग केलेली आहे जास्वंदीच्या फुलावरती.
हा रॉड पूर्ण.
आणि खास करून मागचा जो जय मल्हार रूप रूप रूपामध्ये बाप्पा आहेत, हे बालमूर्तीमध्ये येतात का गणपती बाप्पाच्या ह्याच्यामध्ये?
हो, गणपती बाप्पा गणपती बाप्पाच्या
गणपती बाप्पाच्या ह्याच्यामध्ये येतात ना. आणि ही किती फुटाची आहे?
ही अडीच फुटाची.
ही अडीच फुटाची. बघा कशी तयारी केलेली आहे, फेटा वगैरे एकदम पगडी वगैरे, धोतर आणि जो हा घोडा आहे, त्याच्यानंतर ती तलवार ज्याची बघतो आपण, खूप भारी भारी केली आहे, एकदम मस्त वाटतंय. आणि त्याच्यानंतर इथं पण खूप साऱ्या अशी मूर्त्या बघायला भेटतात. त्यानंतर मागे पण आहेत, आणि ही मूर्तीला काय, हे मूर्तीचं काय नाव नाही आठवते मला दादा, हे मूर्तीला काय बोलतात?
सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक. हा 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 सिद्धिविनायक. जसं आपल्या मुंबईमध्ये दादरला आपण जेव्हा मंदिरात येतो सिद्धिविनायकला, त्या पॅटर्नमध्ये त्या कलरमध्ये सिद्धिविनायकचा मूर्ती. आणि त्याच्यानंतर बाजूला कुठले ते हे आपले नॉर्मल जे रेग्युलरमध्ये रेग्युलरमध्ये आहेत ना,
हे नॉर्मल रेग्युलर आहे. हो,
ह्याच्यामध्ये पण जर कोणाला ॲडव्हान्स तयारी वगैरे करायची असेल ते पण करून भेटतात ना, कोणाला पाहिजे असेल तर फेटा वगैरे ओढणी वगैरे लावून
करून भेटतील. हो, कारण माझी टीम आहे ती मला फुल सपोर्ट करते.
पूर्ण.
हा माझा भाऊ आहे, ही माझी हा माझा भाऊ आहे, ही बहीण आहे.
ओके, नंतर यांना सर्व सर्वांची भेट घेऊ आपण नंतर एकदम आरामात.
सर्व
आणि
ही ही मूर्त सुद्धा आता खूप ट्रेंडिंगला चालू आहे.
ही वाली मूर्ती का, ही किती फुटाची आहे?
बालमूर्ती खूप ट्रेंडिंगला चालू आहे. ही दोन फुटाची आहे.
दोन फुटाची आहे का? ठीक आहे. आणि त्याच्यानंतर इथे पण मस्त मस्त मूर्त्या बघायला भेटतात. हे बघा, हे मूर्ती पण किती छान वाटते एकदम. आणि या मूर्तीला काय बोलतात की हे रेग्युलर मध्ये देतं?
दगडूशेठ.
दगडूशेठ. अच्छा, हे दगडूशेठमध्ये आहे का? ओके. त्याच्यानंतर इथं पण तुम्हाला बघायला भेटतात ते पुढं मूर्त्या या साईडला तुम्हाला बघायला भेटतात. या साईडला भाऊ हे कुठले मूर्त्या आहेत हे जरा थोडंसं काय वेगळं दिसतात त्या.
हिला शेंदुरी बोलतात.
शेंदुरी बोलतात का?
शेंदुरी. हा पुण्याचा पॅटर्न आहे ॲक्च्युली, पण तो आता महाराष्ट्रात म्हणजे मुंबईमध्ये खूप चालू आहे.
अच्छा, खूप चालतो म्हणजे पुण्यातली लोकही जास्त बसवतात.
पुण्याचे हा जास्त बसवतात लोक. त्यामुळे त्याला आपण एक त्याला आपण एक लुक दिलाय, साऊथ इंडियन आयप्पाचा लुक दिला त्याला.
ओके, पेशवे लोक असतील किंवा ब्राह्मण लोक. अयप्पा लुकमध्ये दिलाय का?
हो,
खूप छान आहे बघ, खूप सारे कलेक्शन आहेत आपल्याला इकडे बघायला भेटतात. ते भाऊचा नंबर तुम्हाला डिस्प्लेला दिसत असेल, त्यांना भाऊला कॉन्टॅक्ट करा. मूर्त्या जर बुकिंग जरी झाल्या असतील, पॉसिबल असेल तर ते तुम्हाला एक्स्ट्रा मूर्ती मागवून देतील पूर्ण सजवून धजून. इथे पण बघायला भेटतात. बालमूर्त्यांमध्ये ना कृष्णाची मूर्ती तुम्हाला आवर्जून बघायला भेटेल, कारण की कृष्णाची मूर्तीला तयारी करायला खूप भारी भेटतं, त्याच्यामुळं ना कृष्णाची मूर्त्या खूप भारी बघायला भेटतात. हे बघा, इथे पण कृष्णाची मूर्ती आहे, तिथे सुद्धा कृष्णाची मूर्ती आहे. आणि आमच्या रुपासला सुद्धा कृष्ण आवडतो, बरोबर ना?
हा सगळं देवाला.
हा. आणि इकडं आणि इथं सुद्धा तुम्हाला आपल्याला मूर्ती बघायला भेटतं. मागे पण कृष्ण पॅटर्न मध्ये बघायला भेटतं. इथं कृष्ण, इथं कृष्ण, म्हणजे बालमूर्त्यांमध्ये ना आपल्याला मोस्टली कृष्णाचाच पॅटर्न बघायला भेटतं.
आणि जबरदस्त मूर्त्या दाखवलेल्या आहेत. तर नक्की तुम्हाला जर मूर्त्या जर आवडल्या ना तर आपला ब्लॉग बघून नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि पूर्ण तुम्ही मूर्त्या बघितल्यानंतर तुम्हाला जी मूर्ती आवडेल तिचा स्क्रीनशॉट काढा आणि त्यांच्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा की आम्हाला ही मूर्ती पाहिजे म्हणून. सर्व तुम्हाला मूर्त्या दाखवल्यात आम्ही आणि प्रॉपर तुम्हाला स्क्रीनशॉट पण घ्यायला भेटेल तुम्हाला मूर्तीचा.
हा, स्क्रीनशॉट काढत आहे ना,
तर चला गाईज, दीदी काय बोलताय?
बरोबर. ए दीदी इकडे काय बोलता, तुला पण आवडतं कृष्ण? हा, अरे वा, कृष्णाची मूर्ती.
अरे बापा.
तुला काय नाव तुझं?
नाव का
आणि
साईच्या. अच्छा, म्हणजे तुझ्याच नावावरती हा शॉप आहे.
हे विजय आवडतो
बघा, म्हणजे दीदीच्याच नावावरती शॉप आहे. भाऊ तुझं नाव काय?
सतीश.
सतीश. आणि ओळख करून दे जरा.
हा माझ्या ज्वेलरीचं काम बघतो साई.
अच्छा, हा म्हणजे हे जे मूर्त्यांना तुम्ही ज्वेलरीज बघता ते डायमंड वर्क वगैरे तो सर्व भाऊच करतोय.
हे आपण माझा भाऊच आहे आणि एक भाऊ बाहेर गेला आणि ही माझी पूर्ण टीम आहे.
ओके, ही पूर्ण टीम आहे का?
ही माझी बे माझा बेंजो पथक पण आहे, बेंजो पार्टी पण आहे. हे बेंजो पार्टीचे मेंबर आहेत सर्व.
ओके ओके, मेंबर आहे म्हणजे तुमचा वराचा म्हणजे गोविंदा पथक पण असेल सर्व गणपती.
ग्रुपमध्ये आहे. ग्रुप आहे. बेंजो पार्टी स्वतःची आमची.
मस्त. आणि तू डायमंडचा वर्क करतो का? म्हणजे हा गणपती बाप्पाचा वर्क करतो का अजून पण काही करतोस तू?
मला जे डायमंड सांगणार मी तसा वर्क करू शकतो असं आहे. आता तुम्ही बोलू शकाल तर आता कसं
ओके, जशी म्हणजे कोणी आला तुमच्याकडे फोटो वगैरे दाखवला तर तसं पण बनवून देऊ शकते ना?
हा प्रॉपर तसा हे करू शकतो. आता आमचा एक्सपिरियन्स म्हणजे आम्ही हैदराबादला वगैरे पण गेलो काम करायला. म्हणजे सुरुवात मला माझ्या भावापासूनच झाली. माझा भाव मला घेऊन गेला हैदराबादला. तिथे तो बोलला की डायमंडचा असा काम आहे, आपण करायचा का? म्हणजे ठीक आहे, आपला प्रोग्रेस होतो, आपण करू शकतो. त्या हिशोबाने मग आम्ही तिथे हैदराबादला गेलो. आम्ही पण तिथे चांगला वर्क केला. पण त्यांचे कसे डिमांड असते त्यांना अजून म्हणजे हैदराबादला क्रेज जाम असतो,
अजून त्यांचे हेवी असते.
सॅटिस्फॅक्शन हैदराबादला.
सॅटिस्फॅक्शन त्यांना कसा असतो एकदम म्हणजे जाम असतो त्यांना. म्हणजे आता आपण वर्क केला त्यात आपले म्हणजे थोडी हे काढतो, पण आमच्या ह्याच्याने आम्ही तर खूप काही करून टाकतो.
हा, तुम्ही तुम्ही जेवढा देता येईल तेवढा दिला तुम्ही.
हो,
पण आपल्या मुंबईपेक्षा तिकडे जास्त मूर्त्यांना डायमंड वगैरे वर्क वापरतात ना,
आणि तिथे क्रेझीनेस पण बोलला ना तर खूप आहे.
आता चालू आहे हैदराबाद चालू आहे.
आपल्या आपल्या इथनापेक्षा तिथे जास्त क्रेझीनेस आहे.
जास्त क्रेजी नाही सगळे. छत्तीसगड वगैरेला पण खूप आहे, रायपूर वगैरेला
हैदराबादला मुंबईपेक्षा डबल क्रेझीनेस आहे, डबल.
डबल ना.
मूर्ती आपण आता त्यांची एक मूर्ती बनते स एकाहत्तर फुटाची.
खूप छान. एकाहत्तर फुटाची
हा, पूर्ण वर्ल्ड मधली मोठी मूर्ती तिकडे बनते आता.
जसे वर्ष वाढतातच ना त्यांचे मग त्यांचे असे एक एक फूट म्हणजे त्या लोकांचे वाढवत जातात वर्ष वर्षाला.
वाढवतात का ते? अरे वा. आणि जसं आता मूर्त्यांना आपल्याला फेटे वगैरे बघायला भेटतात आहे, तर ते सर्व फेटे वगैरे कोण करतो? फेटेंचा फेटेचं काम दादा करतो, डायमंडचा करतो.
फेटे बिटे लावायचा माझा भाव करतो. सजेशन आमच्याकडनं पण घेतो, तो स्वतः पण घेतो.
ओके,
म्हणजे आता कसं कस्टमर आला त्या लोकांना पण विचारतो की तुम्हाला कसा पाहिजे कसा नाही पाहिजे.
तुम्हाला कुठल्या पॅटर्न कलर मध्ये पाहिजे?
तसं डायमंड वर्कसाठी पण आता आम्ही त्यांना पण बोलतो, तू आम- आम्ही आमच्या हिशोबाने करणार की तुम्ही सांगणार तसा, म्हणजे कलर कॉम्बिनेशन वगैरे असं पण असं.
बरोबर
कारण आता कोणाला कोणाला असं आवडतो की आमच्या कॉम्बिनेशनमध्ये करावा, नाही तर आमचा आम्ही त्यांना दाखवतो की आम आमचा असा लुक आहे, तुम्ही बघू शकता डायमंडचा कसा कसा करायचा आहे ते.
बरोबर बरोबर.
आता बुकिंग किती झाल्या मूर्ती?
आता चार दिवसात जवळजवळ माझ्याकडे बुकिंग झाले पस्तीस
मस्त.
पस्तीस.
चार दिवसात.
तरी तुम्हाला थोडासा लवकर जर टाकता आला तर अजून लवकर होतात नाही का?
लवकर, कारण आजपासून माझे कस्टमर चालू होतील, कारण आज श्रावणचं चालू झालंय.
पण काय मुंबई असल्यामुळे ते लवकर परमिशन चालू झालंय, चालू होऊन जातात.
आजपासून माझे कस्टमर ते पूर्ण कंटिन्यू झाला, आज दिवसापर्यंत कस्टमर असतात.
आणि तुमचे कस्टमर रिपीट पण असतील ना खूप, कारण की त्यांना कसं तुमचा वर्क माहिती आहे, काम माहिती आहे, तर ते कुठे जात पण नसतील.
खूप खूप खूप. आणि सार्वजनिक पण करतो. अजून बुकिंगचे आहेत गणपती.
हा अच्छा
एक स- गोरेगावचा आहे, एक माझ्या एरियामधला आहे आणि एक
अच्छा अच्छा.
देवी वगैरेचा पण कामं वगैरे करतात का तुम्ही?
देवीचं पण करतो, सार्वजनिक पण करतो.
सार्वजनिक पण करता. तर मस्तपैकी दा- सांगितलं भाऊनीनं आपल्याला माहिती वगैरे, नंबर वगैरे दिलेलाच आहे, कॉन्टॅक्ट करा. आणि यांच्याकडे मला तरी, कारण की मी सुद्धा काल गेलेलो होतो हमरापूरला, त्याच्यापेक्षा कलेक्शन मला इथे जास्त बघायला भेटतं, कारण की तयारी वगैरे खूप प्रॉपर केलेली आहे मूर्त्यांची, फेटे वगैरे, त्याच्यानंतर जी ओढणी वगैरे मारलेली आहे ना, आणि डायमंड वर्क वगैरे खूप भारी केलेलं आहे, मस्त वाटतंय. तर काय बोलतो सॅमी, कशा वाटल्या मूर्त्या तुला?
मूर्त्या तर जबरदस्त आहेत, एकच नंबर आहेत. तर माझे जेवढे पण इन्स्टा युट्यूब फॅमिलीला एकच मेसेज देतो मी की या नक्की इथे सीन, जेवढी आपली मुंबईमध्ये जेवढी पब्लिक राहत असेल त्यांनी या नक्की मूर्त्या बुक करा आणि तुम्हाला मस्त आणि मस्त भेटतील मूर्त्या. तुम्ही ज्या मूर्तीचा स्क्रीनशॉट घेऊन या किंवा तिचा स्क्रीनशॉट तुम्ही व्हॉट्सअपला त्यांना मेसेज करून पाठवा, तुम्हाला तीच मूर्ती भेटेल. जर यांच्याकडे असेल तर ते नसेल ते दुसरी पण तुम्हाला आणून देतील. पण नक्की या आणि कॉन्टॅक्ट करा. आपल्या डिस्क्रिप्शनवरती नंबर आहे, स्क्रीनवरती पण त्यांचा नंबर आहे, पूर्ण ॲड्रेस सुद्धा दिलेला आहे. तर चला नेक्स्ट आपण काय करायचं ते पुढे बघा. चला गाईस, आता आता आलोय आम्ही मस्त इकडे मुंबई फिरायला आलोय. बघा कसं वाटलं इकडे तुम्हाला वातावरण?
जबरदस्त एकदम वातावरण. आणि तुम्हाला शाहरुख खानचा बंगलो
बँड स्टँडला आलोय, बँड स्टँडला बघा गाईस, इथून दिसतंय बघा शाहरुख खानचा बंगला.
म्हणत
सध्या रुपांशला बोलवलंय त्यांनी पोलिसांनी की शाहरुख खान आल्यावर बोलतो तू ये बोलतो फोटो काढायला.
हा शाहरुख खान
थोड्याला बोलला का मला
का
थोडे वेळा डायरेक्ट डायरेक्ट बोलला ना भाऊला.
खरंच रुपांश ते बोलला? हा
बोलते तो आता नका फोटो काढू, ओल्या ओल्या बोलते
घरात नेता बोलते.
घरान झाला बोललो फोटो डायरेक्ट.
घरात नेणार डायरेक्ट तुला?
तिथे नाही का आम्ही काम धंद्याला लागू भांडी घासायला.
<laughs> आयुष्यभर खतरनाक.
नाही खरं
रुपांशला नेला पोलीस हवी शाहरुख खानच्या बंगल्यान.
हा खरं खरी गोष्ट आहे. बाबा बाबा ए मागाशी उडा होता हव्यान
आपण जाऊ दाखवू
हा
तिकडं मग हव्यान उडा होता.
तिथं असं तेच नांदी बरोबर
कोण?
आवडला बोलत बँडस्टँडला आवडला होता आल्यावर आवडला हो.
हा
नुसता हवा बोलतो हवा.
नुसती हवा, नुसता पाणी इकडे
बँडस्टँडला
बँड स्टँडला आहे बघा. मस्त आम्ही आले इकडे फिरायला. एकदम जबरदस्त आहे ना दीदी? हा कसं वाटलं तुला?
दीदी मुक्ती
तुला का? हा दीदी मुक्की आहे.
मग
हे तुला काय बी बोलते, ये दीदी मुक्की आहे.
तो बोला त्याला.
हा
हनुमान म्हणले ती,
हा <laughs> चला गाईच आम्ही फिरताव आता आणि मस्त आता इथून जाऊ तिकडे चालत, तिकडून या इकडे, कारण की आता काय इथे सलमान खानला भेटायला आलतो पण सलमानच हा दाखवलं ना इकडे आलतो सलमान खानला भेटायला, पण सलमान खानच नाही, पण रानू मंडल पहिली दिसली.
हनुमान म्हणले. अरे समोर दाखव ना तुम्ही.
आईल बघा सलमान खानचा बंगला. <laughs> ना रुपांश
हो आता जाऊ ना आपण थोड्या वेळा.
का बोलवता पोलीस तुला?
हो, आम्ही बोललो म्हणजे आम्ही ते जिथे जाऊ ना गडशिरांग फोटो काढायला, आता नको जाऊ, नंतरला बोलते तो बोलल्यावर आता ते येईल ना जिमशा, तू कसं जिमला जातो तसा.
हा हा हा
मग ते बोलल्यावर बोलते घरान बिरान घुसा मस्त बोलते.
हा
एडबिन डोंडा बोलले.
दोनदा बोलल्यान म्हणजे पोलीस तुला नेणार डायरेक्ट.
हा तेव्हा ते नाही, ते बोललो तुम्ही जा, तुम्ही राजी बरोबर.
मग असं बोललो तुम्हाला. अरे रुपांशला पोलीस बोलले आणि तुम्हाला बोलतो सलमान खानच्या जवळ नेता बोलतो, सलमान खानच्या जवळ बोलतोय.